मीच बोलत आहे. अरे भक्ता, माझ्या चरणाशी बसून तू अजूनही भीती बाळगतो आहेस. मी तुला वारंवार सांगितले आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तरीही तू माझ्या सेवेपासून दूर पळतोस. कशासाठी? नियमांमुळे. तू माझ्यासाठी काय करतोस हे महत्त्वाचे नाही, तर तू कोणत्या भावाने माझ्याकडे पाहतोस हे महत्त्वाचे आहे. तू माझ्या चरित्राचे पारायण करायला घेतोस, पण मनात शंका ठेवतोस की पारायणाचे नियम पाळले नाहीत तर चालेल का? अरे, मी नियमांना नाही, तुझ्या निखळ प्रेमाला पाहतो. तू माझ्या बुद्धीच्या परीक्षेत पास होण्यासाठी नाही आलास. मी तुझ्या आत्म्याच्या समाधानासाठी आलो आहे. पारायणाचे नियम का बनवले? हे नियम माझ्यासाठी नाही, तर तुझ्या शिस्तीसाठी बनवले आहे. मनुष्य आणि शिस्त. भक्ता, तुझे मन चंचल आहे, ते एका जागी स्थिर राहत नाही. म्हणून तुला एका आसनात बसायला सांगतात, एकाच वेळेत वाचन करायला सांगतात. हा नियम तुला एकाग्रता शिकवतो, भीती नाही. नियमांची व्याख्या. तू म्हणतोस, मला सलग बसता येत नाही. अरे, तू माझ्यासाठी 50 पाने एकाच वेळी वाचलीस काय आणि दिवसभर 5 ते 5 पाने वाचलीस काय? जर तुझा भाव शुद्ध असेल तर मी ते पारायण पूर्ण मानतो. माझ्यासाठी तुझे कष्ट आणि प्रेम महत्वाचे आहे. तू कामावर जाऊन कुटुंबाचा सांभाळ करतोस, तोही एक मोठा नियमच आहे. त्या कामाच्या ओघात तू केलेले वाचन मला मंदिरातील तासनतास चाललेल्या विधीपेक्षा प्रिय आहे. लक्षात ठेव, प्रेम जिथे नसते तिथे नियम पाळावे लागतात आणि जिथे प्रेम असते तिथे फक्त भाव चालतो. आता मी तुला एक गुह्य गोष्ट सांगतो, जो कोणत्याही नियमांपेक्षा मोठा आहे. हाच तो उपाय आहे ज्यामुळे तुला नियमांची काळजी करण्याची गरज नाही. हा उपाय कर, मी तुझ्यासाठी धावत येईन. ती माझी आज्ञा आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी आणि संपल्यावर प्रामाणिक समर्पण कर. पारायण सुरू करण्यापूर्वी तुझा भाव दे. पुस्तक हातात घे आणि डोळे मिटून प्रामाणिकपणे मला सांग. तुझे शब्द माझ्यापर्यंत पोहोचले पाहिजे. हे माझ्या कृपाळू स्वामी, मी अपूर्ण आहे. मला सर्व नियम पाळणे अशक्य आहे. माझ्या हातून चुका होणार. माझी बुद्धी तोकडी आहे, पण माझा भाव शुद्ध आहे. माझी श्रद्धा खोटी नाही. मी हे पारायण मी करत नाहीये, तर तूच माझ्याकडून करून घेत आहेस. तूच माझ्या चुका दुरुस्त कर आणि माझ्या प्रामाणिक प्रयत्नाला पूर्ण फळ दे. तूच माझे गुरु आणि मार्गदर्शक आहेस.
वाचन झाल्यावर लगेच उठू नकोस. हात जोडून कोणताही अहंकार न ठेवता सांग, हे देवा, आज जो अध्याय वाचला गेला त्याचे सर्व फळ मी तुझ्या चरणी समर्पित करत आहे. हे फळ मला नको. फळाची आसक्ती मी सोडली आहे. तूच हे फळ घे आणि याचा उपयोग माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, माझ्या अडचणी दूर करण्यासाठी, माझ्या मुलांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी वापर. आता यापुढे मी नाही, तूच माझा कर्ता करविता आहेस. तुझ्या इच्छेशिवाय पाण्याचे पानही हलू शकत नाही, मग माझ्या हातून हे पारायण कसे होईल? सर्व काही तूच केलेस. हा भाव आणि समर्पण का महत्वाचे आहे हे मीच तुला स्पष्ट करतो. प्रामाणिकपणा, सत्य. तू जेव्हा प्रामाणिकपणे कबूल करतोस की नियमांचे पालन शक्य नाही, तेव्हा तू सत्याची कास धरतोस. सत्य हाच सर्वात मोठा नियम आहे. साफ मनातच माझा वास असतो. अहंकार सोडणे, त्याग. तू जेव्हा फळ मला समर्पित करतोस तेव्हा तू मी करता आहे हा सर्वात मोठा अहंकार सोडतोस. हाच अहंकार तुझ्या दुःखाचे मूळ कारण आहे. तू अहंकार सोड, मी तुझ्या आयुष्याचा भार उचलतो. मीच करता. तू जेव्हा स्वतःला अकर्ता मानतोस आणि मला कर्ता मानतोस, तेव्हा त्या क्षणापासून त्या पारायणाची सर्व जबाबदारी मी स्वतः घेतो. मग ते पारायण नियम तोडून केले असले तरी त्याचे फळ तुला 100 पटीने मिळते. कारण देणारा मी आहे. माझी शक्ती नियमात नाही, तर तुझ्या भावात आहे. जरी तू कठोर नियम शिथिल केलेस तरी या 3 मूलभूत गोष्टी, एसेन्शियल ॲक्ट्स, पारायणावेळी कधीही सोडू नकोस. ही माझी अंतिम आज्ञा आहे. शुद्धता, देह आणि मन. पारायण करण्यापूर्वी हातपाय आणि तोंड स्वच्छ धू. शरीर स्वच्छ ठेवणे म्हणजे मनाला शिस्तीची सवय लावणे आहे. अपवित्र मनाने माझ्या चरित्राला स्पर्श करू नकोस. आदर, ग्रंथाचा मान. पारायणाचे पुस्तक खाली ठेवू नकोस. त्याला माझ्यासारखाच आदर दे. माझ्या चरित्रातच माझा वास आहे. विश्वास, श्रद्धा. पारायणाच्या प्रत्येक ओळीवर पूर्ण विश्वास ठेव. हे काल्पनिक नाही, मीच तुझ्याशी बोलत आहे या भावाने वाच. अविश्वास हा सर्वात मोठा अडथळा आहे. आता पारायणाच्या नियमांमुळे कधीही घाबरू नकोस. नियमांमुळे तुझ्या मनावर येणारे ओझे फेकून दे. तू फक्त प्रेम आणि विश्वास ठेव. हा उपाय कर आणि बघ. मी तुला वचन देतो, तुझ्या भावाच्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी मी प्रत्यक्ष तुझ्या घरात येऊन उभा राहीन. तुझ्या अडचणी दूर करेन आणि तुला योग्य मार्ग दाखवेन. मी दिलेले वचन कधीच तोडत नाही. जा, निर्धास्त रहा.
सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.